सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री कुलदेवे नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. Navratri दरम्यान देवी भक्त दुर्गेच्या 9 रूपांची पूजा करतात. असे मानले जाते की जो कोणी माता भगवतीच्या 9 रूपांची पूजा करतो त्याला जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते. तर यावर्षीची घटस्थापना कधी करायची आहे चला जाणून घेऊया. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये आपापल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. किंवा तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीचं नाव माहिती नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये जय माता दी हे शब्द लिहू शकता. आपल्या कुलदेवीचा कुळाचार करण्याचा तसेच आपल्या घराण्याच्या रीतीभातींप्रमाणे तिची सेवा करून कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्याचा नवरात्री म्हणजे जणू काही सुवर्ण काळच असतो. कारण नवरात्र काळामध्ये देवीतत्व हे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सक्रिय झालेले असते. या 9 दिवसांच्या संधीचं जो व्यक्ती सोनं करतो तोच खरा भाग्यवान. देवी त्याच्यावर अतिप्रसन्न होते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहामध्ये साजरे केले जातात. प्रत्येक सणाचे, मग ते मासिक असो, वार्षिक असो किंवा दर 8 दिवसाला का होईना येणारे असो, त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार दुर्गा देवीला शक्तीचं स्वरूप समजलं जातं. नवरात्रीमध्ये शक्तीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देशभरामध्ये नवरात्र अगदी उत्साहामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये दुर्गादेवीची पूजा आणि उपवाससुद्धा केला जातो. असे मानले जाते की नवरात्रीच्या दिवसांमध्ये उपवास आणि पूजा केल्यामुळे आपल्यावर देवी दुर्गेचे आशीर्वाद राहतात. त्यासोबतच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता देखील वाढते. अनेकदा आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होतात, यामुळे आपली प्रगती होत नाही. नवरात्रीमध्ये पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. त्यासोबतच आपल्यावर दुर्गादेवीची कृपादृष्टी कायम राहते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. धार्मिक ग्रंथांनुसार नवरात्रीचे व्रत वर्षातून 4 वेळा केले जाते. 4 नवरात्रींपैकी 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 प्रकट किंवा प्रत्यक्ष नवरात्री असतात. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रीला प्रत्यक्ष नवरात्री असं म्हटलं जातं. याशिवाय शारदीय नवरात्र देखील आपण करतो, म्हणजेच काय ती सुद्धा प्रत्यक्ष नवरात्र असते आणि ही नवरात्र अश्विन महिन्यामध्ये येत असते. बाकी ज्या 2 गुप्त नवरात्री असतात तर त्या आषाढ आणि माघ या 2 महिन्यांमध्ये येत असतात. त्या नवरात्री काही आपण करत नाही. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र नवरात्र चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. या दिवशी आपण सर्वजण आपापल्या घरी गुढ्या उभारून गुढीपाडवा साजरा करतो. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात देखील याच दिवसापासून होते.
धार्मिक श्रद्धेनुसार नवरात्रीची सुरुवात शाश्वत ज्योत आणि कलशाच्या स्थापनेने होते. शाश्वत ज्योत याचा अर्थ काय होतो? अखंड दिवा. आणि कलश स्थापना म्हणजे काय? आपण जो घट बसवतो तर तो घट किंवा मंगल कलश सुद्धा आपण त्याला म्हणत असतो. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये नवीन मंगल कलशाची देखील स्थापना करता येते. आपल्यापैकी भरपूर जणींना बऱ्याच दिवसाची इच्छा असेल की देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीच्या नावाचा मंगल कलश असावा, पण कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे किंवा थोडासा कंटाळा केल्यामुळे तुमच्याकडून ती इच्छा राहून गेली असेल. तर गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक असा मुहूर्त आणि योगायोगाने त्याच दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. तर या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्याचबरोबर ज्यांना चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा घटस्थापना करायची असते, दरवर्षीच तुम्ही करता किंवा यावर्षीपासून करायची इच्छा असेल तर मग ते सुद्धा तुम्हाला या दिवशी करता येईल. आता आपण मंगल कलश स्थापनेचा किंवा आपण जे काही घट बसवणार आहोत तर ते घट बसवण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याची वेळ कोणती आहे ते जाणून घेऊया. चैत्र नवरात्रीची सुरुवात म्हणजेच प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025ला, अर्थात त्या दिवशी शनिवार आहे आणि शनिवारच्या दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी प्रतिपदा तिथी लागेल. 30 मार्च 2025ला म्हणजे रविवारच्या दिवशी दुपारी ती 12 वाजून 49 मिनिटांनी संपेल. आता उदय तिथीनुसार चैत्र नवरात्र रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सुरू होईल. वैदिक दिनदर्शिकेनुसार चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेचा शुभमुहूर्त सकाळी 6 वाजून 13 मिनिटांपासून सकाळी तो 10 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल. या काळामध्ये देवी भक्तांना एकूण 4 तास 8 मिनिटे वेळ मिळणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता आणि मंगल कलशाची देखील स्थापना करू शकता. या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे अजून देवी देवतांचे टाक, पितरांचा टाक वगैरे नाहीये तर ते टाकसुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची स्थापना करू शकता. कारण गुढीपाडव्याचा दिवस हा चैत्र नवरात्रीचा प्रथम दिवस किंवा 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्ताचा दिवस असल्यामुळे बरेच जण नवीन कामाच्या शुभारंभासाठी किंवा नवीन गोष्टी करण्यासाठी, नवीन काही संकल्प घेण्यासाठी म्हणून सुद्धा या दिवसाचा पुरेपूर वापर करतात. तर तुम्हाला सुद्धा या दिवशी टाकांची स्थापना करता येईल. त्यासाठी तुम्ही टाक बनवण्याची जी काही ऑर्डर असते ती सोनारांना द्यायची असते, तर ती लवकरात लवकर देऊन टाका, जेणेकरून तुम्हाला गुढीपाडव्यापर्यंत ते टाक मिळून जातील. समजा तुमच्यापैकी कुणाला गुढीपाडव्याच्या आधीच टाक मिळून जाणार असतील तर मग ते टाक तुम्ही घरी आणायचे, पण धान्यामध्ये पुरून ठेवायचे. म्हणजे भलेही तुम्ही ते पिशवीत ठेवले तरी पण धान्याचं पोतं असेल किंवा धान्याचं काही भांडं तुम्ही भरून ठेवलेलं असेल, डबा, बरणी, तर त्याच्यामध्ये ती टाकांची पिशवी अशी पुरून द्या आणि वरून म्हणजे ती दिसणार नाही. तर मग तुम्हाला असं करता येईल आणि तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ते टाक वर काढायचे, त्यांना अभिषेक वगैरे करायचा, स्नान घालायचं आणि विधिवतपणे साधी सोपी पूजा करून आपल्या देव्हाऱ्यामध्ये त्या टाकांची स्थापना करून द्यायची. बाकी नैवेद्य वगैरे जो असतो तर जसा तुमच्या वेळेनुसार तयार होईल, गुढीपाडव्याचा स्वयंपाक आपण पुरणपोळी किंवा थोडा साग्रसंगीत करतो, तर ज्या वेळेत नैवेद्य तयार होईल तर सर्वप्रथम या देवी देवतांना नैवेद्य दाखवा, त्यानंतर गुढीला नैवेद्य दाखवा आणि मग तुम्ही जेवण वगैरे करू शकता. धान्यामध्ये ते टाक ठेवण्याचा पर्याय मी तुम्हाला यासाठी सुचवला, कारण जेव्हा एखादं मोठं मंदिर तयार होतं आणि त्या मंदिरामध्ये एखाद्या ठराविक किंवा खास तिथीलाच नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असते, तर जोपर्यंत प्राणप्रतिष्ठेचा शुभमुहूर्त जवळ येत नाही किंवा ती वेळ येत नाही तोपर्यंत आणलेली ती नवीन मूर्ती कुणाच्याही दृष्टीस पडू नये, त्यामुळे एकतर ती झाकून ठेवलेली असते किंवा धान्यामध्ये पुरून ठेवलेली असते आणि जेव्हा तिची प्राणप्रतिष्ठा होते तेव्हाच ती सगळ्यांच्या दर्शनासाठी खुली होते. अशाच पद्धतीचं एक उदाहरण म्हणजे आत्ताच आपण अयोध्येचं राम मंदिर तयार झालं तर तेव्हा सगळ्यांनी लाईव्ह बघितलं असेल, टीव्हीला म्हणा, मोबाईलवर म्हणा, तर रामांच्या डोळ्यावर एक पट्टी बांधलेली होती, हे तुम्ही पाहिलंच असेल. जेव्हा त्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पार पडला तेव्हा आपल्याला डायरेक्ट त्यांच्या डोळ्यांचं दर्शन घडलं आणि हुबेहूब खरोखरचे राम आपल्यासमोर उभे आहेत असं आपल्याला तेव्हा वाटलं होतं. अगदी बोलके डोळे आपल्याला त्यातून दिसले होते. त्याच पद्धतीने आपल्याला या टाकांची स्थापना या पद्धतीने करता येईल. ज्यांना अगदी गुढीपाडव्याच्या दिवशीच सोनारांकडून ते टाक मिळणार असतील त्यांना काही मग ते धान्यात वगैरे ठेवण्याची गरज नाही. सकाळी सकाळी जाऊन तुम्ही घेऊन या आणि घरामध्ये लगेच आल्यावर अभिषेक किंवा स्नान वगैरे घालून तुम्ही त्या टाकांची स्थापना करून देऊ शकता. तसे सेपरेट व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही त्यांची मदतसुद्धा घेऊ शकता. आता घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 पासून 12:49 असेल, म्हणजे साधारणतः तुम्हाला 49 मिनिटे मिळतील. ज्यांना अगदी सकाळी सकाळी घटस्थापना करायला मिळाली नाही तर मग त्यांनी या वेळेचा देखील वापर करू शकता. दुपारी 12:01 पासून ते 12:49 म्हणजे साधारणतः 49 पण नाही, 48 मिनिटच तुम्हाला मिळणार आहे. अभिजित मुहूर्तात भाविक घटस्थापना देखील करू शकता आणि मंगल कलश देखील स्थापन करू शकता. यंदा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सुरू झालेली चैत्र नवरात्र 6 एप्रिल 2025 रोजी समाप्त होईल. या दिवशीसुद्धा रविवारच आहे. या नवरात्रीची दुसरी आणि तिसरी माळ एकाच दिवशी आल्यामुळे ही नवरात्र 8च दिवसांची असेल. गुढीपाडव्यापासून रामनवमीच्या दिवसापर्यंत चैत्र नवरात्र असते. तुम्ही जर वर्षातून फक्त एकदाच म्हणजे अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीलाच घटस्थापना करत असाल तर मग चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला कुलदेवीची सेवा म्हणून किंवा तिचा कुळाचार म्हणून काय काय करता येईल, जसं की तुम्ही कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकुमार्चन देखील करू शकता.
त्याचबरोबर देवीला लवंगांची माळ देखील तुम्ही या नवरात्रीच्या 8 दिवसांमध्ये कधीही घातली तरीही चालेल. त्याचबरोबर नवरात्रीच्या 5व्या माळेला तुम्ही देवीची साडी चोळी अलंकार अर्पण करून ओटी भरू शकता. आणि 8व्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी चैत्र शुक्ल 8 असं कॅलेंडरवर लिहिलेलं असेल त्या दिवशी तुम्हाला कन्यापूजन करता येईल, कारण अष्टमीच्या दिवशीच कन्यापूजन केलं जातं. आणि नवरात्रीच्या सगळ्यात शेवटच्या दिवशी म्हणजे साधारणतः रामनवमीच्या दिवशी तुम्ही होम हवनसुद्धा करू शकता. होम हवन केल्यामुळे काय होतं, आपल्या घरामधून नकारात्मकता कायमची जाते आणि कुलदेवीचं अस्तित्व हे कायमस्वरूपी तयार होतं. तर या दिवशी तुम्हाला होम हवन करता येईल. साधासुद्धा तुम्ही गोवरीचा आणि कापुराचा देखील होम करू शकता किंवा ज्यांना हवनकुंड असेल ज्यांच्या घरी तर मग त्यांना समिधा देखील आणता येईल आणि तुम्ही गुरुजींकडून किंवा तुम्ही स्वतःसुद्धा होम हवन केलं तरीही चालेल. नवरात्र काळामध्ये ज्यांना उपवास करायची इच्छा आहे ते लोक उपवास देखील करू शकता. तुम्हाला उपवास पूर्ण 8 दिवस देखील करता येईल, कारण यंदा दुसरी आणि तिसरी माळ एकत्र झाल्यामुळे 8च दिवसांची नवरात्र आहे. मग तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी जर उपवास धरला तर तुम्हाला डायरेक्ट तो रामनवमीच्या दिवशीच सोडावा लागेल. आणि तुम्हाला उठता बसता म्हणून उपवास करायचा असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर उपवास धरायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी 31 मार्चला तो सोडायचा. त्यानंतर 6 तारखेला म्हणजे ही नवरात्र संपणार आहे त्या दिवशी रामनवमी आहे, तर मग तुम्ही 5 तारखेला 5 एप्रिलला शनिवारी उपवास धरायचा आणि 6 एप्रिलला रामनवमीच्या दिवशी तुम्ही दुपारपर्यंत उपवास सोडला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ज्यांना असं वाटतं की गुढीपाडवा वर्षातून एकदाच येतो आणि त्या दिवशी आमच्या घरी गोडधोड असतं, मग आम्हाला पहिल्या दिवशीच उठता बसता उपवास नाही धरायला जमला तर मग आम्ही कधी धरू शकतो, तर डायरेक्ट तुम्ही मग रामनवमीच्या आदल्या दिवशी उपवास धरा आणि रामनवमीच्या दिवशी सोडा. पुन्हा मध्ये एखाद्या माळेला तुम्हाला उपवास धरायचा असेल तर त्याही दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा आणि रात्री तो सॉरी रात्री नाही दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा. अशा पद्धतीने तुम्ही तो उपवास पूर्ण करू शकता. आता ज्यांनी घट बसवला असेल या चैत्र नवरात्रीमध्ये जर तुमच्यापैकी कोणी घट बसवला असेल तर देवीचा टाक एका जागेवरून हलवायचा नाही. कधीपर्यंत, तर रामनवमीच्या दिवसापर्यंत. रामनवमीला तुम्ही जेव्हा घट हलवाल तेव्हाच मग देवीचा टाकही हलवू शकता आणि तेव्हाच तिला स्नान देखील घालू शकता. तोपर्यंत म्हणजे 8 दिवसाची यंदा नवरात्र आहे तर तुम्हाला 8 दिवस देवीचा टाक अजिबात हलवता येणार नाही आणि त्याला स्नान देखील घालता येणार नाही. टाक असेल, मूर्ती असेल, जे काही असेल ते. आणि घटस्थापना नाही केली तर तुम्ही देवीला दररोज स्नान घालू शकता.
आता बघा, मी तुम्हाला चैत्र नवरात्रीचे काही महत्त्वाचे नियम सांगते, तेही तुम्ही लक्षात ठेवा. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणं टाळावं, म्हणजे व्रताचं आपल्याला पूर्ण फळ मिळतं. कोणतंही व्रत असेल तर मग त्या व्रताच्या दिवसभरात आपल्याला झोपायचं नसतं. आपण डायरेक्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर रात्रीत झोपायचं, दुपारची वामकुक्षी अजिबात घ्यायची नाही. चैत्र नवरात्रीमध्ये स्वच्छ कपडे घालायचे. आता प्रत्येकजण व्रतवैकल्य असेल, सणवार असेल किंवा दररोज आंघोळ केली म्हणजे स्वच्छच कपडे वापरतो, पण त्याचा अर्थ मी तुम्हाला सांगते. मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा अशुभ प्रसंगी आपण काही कपडे वापरलेले असतील तर मग नवरात्रीच्या काळामध्ये ते कपडे अजिबात वापरू नका. त्याऐवजी तुम्ही दुसरे कपडे वापरू शकता. चामड्यापासून बनवलेल्या वस्तूंपासून दूर राहायचं म्हणजेच काय, नवरात्रीमध्ये तुम्ही जर उपवास करताय तर मग चामड्याचा बेल्ट तुम्ही लावायचा नाही आहे किंवा चामड्याची चप्पल वगैरे किंवा ज्या वस्तू चामड्यापासून बनवलेल्या असतात त्या आपल्याला नवरात्रीच्या काळामध्ये वापरता येत नाही. तसेच काळे कपडे देखील घालणं आपल्याला टाळायचं आहे. चैत्र नवरात्रीमध्ये मुलं, गर्भवती महिला आणि गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांनी उपवास नाही केला तरीही चालेल. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये चुकूनही महिलांचा अपमान अजिबात करू नका. चैत्र नवरात्रीमध्ये आनंदी वातावरण राहील आपल्या घरामध्ये याची काळजी घ्यायची. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने कुठेही राहणं टाळावं, म्हणजे आपल्याच घरी राहायचं, दुसऱ्याच्या घरी राहायचं नाही किंवा परान्न घ्यायचं नाही, ही काळजी घ्यायची. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये देवीच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोटं बोलणं, राग करणं किंवा हिंसा करणं हे प्रकार आपल्याला टाळायचे आहे, जेणेकरून सात्विक वातावरणामध्ये आपण हे व्रत पूर्ण केलं असा त्याचा अर्थ होतो. रामनवमीच्या दिवशी तुम्ही भगवान श्रीरामांची देखील पूजा करू शकता आणि देवीच्या घटांचं उत्थापन देखील करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही चैत्र नवरात्र साजरी करता येईल. तुम्हाला जर चैत्र नवरात्रीबद्दल अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे ते नक्की कळवा. त्यानुसार पुढचे व्हिडिओ बनवून मी तुम्हाला ते नक्की शेअर करेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि चैत्र नवरात्र, रामनवमी, गुढीपाडवा या सर्व सणांच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.